नमस्कार, आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत स्वादिष्ट आंब्याचा शिरा. हा शिरा बनवण्यासाठी अगदी सोपा आहे. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी जाड रवा, याच वाटीने पाऊण वाटी तूप, अर्धी वाटी साखर, एक वाटी आंब्याच्या फोडी, एक वाटी आंब्याचा रस आणि दीड वाटी पाणी व दीड वाटी दूध मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही फक्त दूध किंवा फक्त पाणीही घेऊ शकता. इथे मी ड्रायफ्रूट्स थोडेसे क्रश करून घेतलेले आहेत. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये मी तूप न टाकता एक ते दोन मिनिटांसाठी हा रवा कोरडा भाजून घेणार आहे. अशा प्रकारे कोरडा रवा एक ते दोन मिनिटं भाजल्याने शिरा छान मोकळा होतो. शिरा बनवण्यासाठी नेहमी जाड रव्याचाच वापर करावा, यामुळे शिरा चिकट होत नाही आणि दाणेदार दिसतो. आता रवा एक ते दोन मिनिट भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे तूप आणि रवा छान भाजून घ्यायचा आहे. इथे मी सगळ्या तुपाचा वापर केलेला नाही, फक्त या तुपामधील अर्ध तूप मी इथे टाकलेलं आहे आणि अर्ध तूप शिरा झाल्यानंतर शेवटी आपल्याला वापरायचं आहे. रवा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि सतत हा रवा आपल्याला हलवत राहायचा आहे. आता यात टाकायचे आहेत क्रश करून घेतलेले ड्रायफ्रूट्स. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आंब्याचा रस. रस टाकल्यानंतर लगेचच आपल्याला रवा छान त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि लगेचच यामध्ये आपल्याला दूधसुद्धा ॲड करायचं आहे. मी इथे दूध आणि पाणी समप्रमाणात घेतलेलं आहे. हे आपल्याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता शिल्लक राहिलेलं दूध आणि पाणीही आपण यामध्ये घालून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला रवा छान शिजू द्यायचा आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. शिरा जवळजवळ नाईंटी पर्सेंट शिजलेला आहे. आता यामध्ये शिल्लक राहिलेलं सर्व दूध मी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे.
आता यामध्ये आपल्याला ज्या आंब्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत. शिरा खाताना या आंब्याच्या छोट्या छोट्या फोडी खूप छान लागतात. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. आता यामध्ये मी टाकत आहे पाऊण वाटी साखर. साखर आणि आंब्याच्या फोडी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि रव्याला झाकून ठेवून पुन्हा एक वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. हे पहा, एक ते दोन मिनिटांनंतर शिरा किती छान फुललेला आहे. शिऱ्याला रंगही छान आलेला आहे आणि छान सुगंध देखील येतोय. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये शिल्लक राहिलेलं तूप टाकायचं आहे. शेवटी आपण तूप टाकल्याने शिरा छान दाणेदार दिसतो. आता आपला शिरा एकदम तयार आहे. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता. शिरा किती मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. आता आपण हा शिरा सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स सर्वात आधी तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.